Suraj 1 star news नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण पोहोचले गोवर्धन इको व्हिलेज. या ठिकाणी विद्यार्थी आहेत. जिज्ञासा या ठिकाणी प्रदर्शन भरलेलं आहे. मग गणिताचं असेल, इलेक्ट्रिकचे विद्यार्थी असतील आणि सायन्स असेल आणि मॅथ्स असेल, गणित बघितलं आपण तर विद्युत कशा पद्धतीनं वापरली जाते, कमी पडत आहे, खर्च जास्त येतो. मीटर्स या ठिकाणी स्मार्ट कार्डचे निघतात. महाराष्ट्रामध्ये आंदोलनं होतात. टोरंटोचं भिवंडीचं आंदोलन पाहिलं आणि त्यावर पर्याय म्हणून या ठिकाणी विद्यार्थ्यांनी काहीतरी वेगळं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपलं नाव सांगा.
आर्यन आत्माराम सालुंके.
आर्यन आत्माराम साळुंके. कितवीला आहे तू?
11वी सायन्स आहे.
11वी सायन्स, 11 सायन्स एचा विद्यार्थी आहे. तू?
जय पुंडलिक खरड.
जय पुंडलिक खरड.
सायन्स.
हे सगळे विद्यार्थी 11वी सायन्स अ चे आहेत. आलं चंदावरकर हायस्कूल म्हणजे PG हायस्कूलचे विद्यार्थी आहेत. 11वी सायन्सचे विद्यार्थी आहेत. आलं चंदावरकर कॉलेजचे विद्यार्थी आहेत. तर या ठिकाणी जाणून घेऊया कशा पद्धतीनं विजेची बचत होईल. बोला बरं.
आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे foot step power generator.
Power generator. हे त्यांचं जनरेटर कशा पद्धतीने जनरेट होतंय ते आपण आता पाहणार आहोत. बोला.
याच्यामध्ये लागलेले आहे फायझो प्लेट्स आणि हां, फायझो प्लेट्स आणि AC gear motor.
फायझो प्लेट. AC gear मोटरचा वापर केला. अजून?
चार स्प्रिंग्स लावलेले आहेत.
चार स्प्रिंग लावलेले आहेत.
आणि याच्यावर मेकॅनिकल स्ट्रेसचा फोर्स पडतो.
मेकॅनिकल स्ट्रेसचा फोर्स पडतो. कसा पडतो दाखवा बरं.
आणि याचे पॉवर जनरेट होते.
अच्छा, साधारणतः किती फोर्स या ठिकाणी पडला पाहिजे? लिमिटेशन काय आहे?
20 kg पर्यंत, 20 kg.
20 kg पासून स्टार्ट होतो.
हा स्टार्ट होते. म्हणजे आता जसं आपण फोर्स देऊ ना तसे ते इलेक्ट्रिसिटी या करेल, निर्माण करेल.
जनरेट.
नक्कीच या जनरेटर तुमचा खूप फायदा आहे. जगामध्ये कुठल्या देशामध्ये याचा वापर जास्त होतो?
जपान.
जपान. भारत देशामध्ये होतो?
जपान. नाही.
नाही.
म्हणजे आपल्या भारत देशामध्ये या प्रकारचं जनरेटर अजूनही वापरात नाहीये.
नाही.
नाही.
खळबळजनक बातमी. हे तुम्ही बनवतायत.
हां.
आलं चंदावरकर कॉलेज वाडाचे विद्यार्थी एक नवीन शोध लावतायत.
हां.
आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात हा प्रोजेक्ट व्हावा का?
हो.
हो.
हो, वा.
MSCBच्या अभियंत्यांपर्यंत तुम्ही हा प्रोजेक्ट आम्ही पोहोचू. MSCBचे भारत सरकारचे जे काही इंजिनियर असतील, ज्यांना लाखो रुपये पगारावर घेतले जातात, त्यांना हा शोध लावता आलेला नाहीये. अवघ्या कॉलेजमध्ये राहणारे विद्यार्थी, ग्रामीण भाग पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील विद्यार्थी आहे. तुझं गाव कोणतं?
माझं वाडात.
वाड्यातला विद्यार्थी. तू कुठला?
बिलोश.
बिलोशी. तू कुठला? हे बिलोशीचे विद्यार्थी आहेत आणि त्यांनी जनरेटरची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. लग्न कार्य असतील आणि शॉपिंग मॉल असेल, क्रिकेटच्या स्पर्धा असतील, जाताना फक्त यांच्या जनरेटरवर पाय देऊन जायचे. तुम्हाला कार्यक्रमही अटेंड करता येईल आणि लाईटही त्या ठिकाणी बचत केली जाईल. खूप चांगला प्रोजेक्ट आहे. पाहत राहा, ऐकत राहा Suraj 1 star news network. मी पत्रकार सूरज पाटील. जिज्ञासा प्रदर्शन, गोवर्धन इको विलेज, वाडा, पालघर. हरी बोल.